nirbhid swarajya TV, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
श्री महर्षी वेदव्यास प्रतिष्ठान आळंदी अंतर्गत घाटपुरी खामगाव येथील जय जगदंबा वेद विद्यालयाच्या नूतन वास्तूचा भूमिपूजन सोहळा आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते पार पडला. यावेळी मुख्यमंत्र्यांच्या आणि परमपूज्य श्री स्वामी गोविंदगिरीजी महाराज यांच्या हस्ते वेद विद्यालयाच्या नूतन वास्तूचे कुदळ मारून पूजन करून भूमिपूजन करण्यात आले. यानंतर पुढील नियोजित कार्यक्रमांना मुख्यमंत्री शिंदे श्रीधर महाराज संस्थानच्या वारकरी भवन येथे नियोजित कार्यक्रमासाठी न जाता संभाजीनगरकडे प्रयाण केले. दरम्यान दुपारी हेलिकॉप्टर दुपारी 1 वाजताच्या सुमारास सिद्धिविनायक टेक्निकल कॅम्पसच्या हेलिपॅडवर उतरले होते. यावेळी केंद्रीय राज्यमंत्री प्रतापराव जाधव, आमदार संजय रायमुलकर, आमदार आकाश फुंडकर, आमदार संजय गायकवाड, सागर फुंडकर तसेच जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांनी मुख्यमंत्री यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले.
सुरू झालाय महाराष्ट्रामध्ये. एक अतिशय चांगलं वातावरण महाराष्ट्रामध्ये आपण पाहतोय आणि नवदुर्गेची पूजा अर्चा सुरू झाली आणि आज त्याच औचित्य साधून आज जय जगदंबा ट्रस्ट या ठिकाणी वेद विद्यालयाचं भूमिपूजन झालेलं आहे. आपले स्वामी आपले हे गोविंदगिरी महाराज यांच्या पुढाकाराने या ठिकाणी हे वेद विद्यालय होत आहे. खरं म्हणजे वेदशास्त्र आणि या सगळ्या ज्या काही त्याला महत्त्व आहे ते या मुलांना शिक्षण दिलं जाईल आणि एक मोठी वास्तू उभी राहते. खऱ्या अर्थाने आज जगाला याची गरज आहे आणि हे सर्व.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही निर्भीड स्वराज्य या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा निर्भीड स्वराज्य.